नमस्कार. आज मी तुम्हाला घरातल्या घरात साध्या पद्धतीत गंगापूजन कसं करायचं ते सांगणार आहे आणि त्याचबरोबर गंगापूजनाचं महत्त्व काय आहे तेही सांगणार आहे. मी ना महाकुंभला गेलेली, म्हणजे माझं अचानक घडून आलं. अगोदर तिकीट काढलेलं होतं तेव्हा महाकुंभ माहीत नव्हता, पण महाकुंभला गेले, तिथं व्यवस्थित संगमावर आंघोळ झाली. त्यानंतर मी तिथलं पाणी घेऊन आले. आणताना मी पाणी कॅनमध्ये आणलं होतं. त्यानंतर मग काय केलं मी, सगळे म्हटले गंगापूजन करायला करायला हवं, म्हणून मग मी काय केलं, ते छोटे कमंडलू आणले आणि ते त्याच्यात पाणी ओतून मग मी ते गंगापूजन घरातल्या घरातच केलं, साध्या पद्धतीत केलं, पण मनोभावे गंगापूजन केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर मी तुम्हाला गंगापूजनाचं महत्त्व पण आता सांगणार आहे. गंगापूजनासाठी काही जास्त साहित्य नाही घेतलं. विड्याचं पान, सुपारी, गणपती म्हणून एक सुपारी पूजली आणि गंगेच्या पाण्याला ओम काढला आणि हळद, कुंकू आणि अक्षदा वाहिल्या, फुलं वाहिली आणि मनोभावे नमस्कार केला गंगेला. अशा पद्धतीने मी गंगेचं पूजन केलेलं आहे. अशा रीतीने पूजलेली गंगा आपल्या देवाऱ्यामध्ये कायमस्वरूपी ठेवली तरी चालते. आता गंगेचं पूजनाचं महत्त्व काय आहे, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गंगा माता ही मोक्षदायिनी आणि पापनाशिनी मानली जाते. गंगा स्नान केल्याने काय होतं, तर सात जन्माचं पाप नष्ट होतं, पितरांना तृप्ती मिळते आणि जीवनात पवित्रता आणि शांती नांदते. आता शास्त्रानुसार गंगा स्नानानंतर घरी गंगापूजन केलं तर गंगेच्या दिव्य कृपेचा लाभ मिळतो. आणि गंगाजल हा काय आहे, एक केवळ जलप्रवाह नसून तो स्वयं भगवती गंगेचा साक्षात आशीर्वाद मानतात. तर गंगापूजनानंतर काय करायचं, थोडंसं गंगाजल घेऊन सगळ्या घरात शिंपडायचं आणि त्यामुळं काय होतं की आपल्या घराला पितृदोष असेल किंवा कुठली नकारात्मकता असेल तर ती सगळी नष्ट होते. आता आपल्या घरातले काही जणांना गंगा स्नानाचा लाभ मिळाला नसेल तर हे आणलेलं पाणी सकाळी आंघोळीच्या पाण्यात त्यांच्या थोडं टाका आणि त्यांनी जर त्या पाण्याने स्नान केलं तर त्यांना पण गंगेच्या स्नाना इतकं पुण्य मिळू शकतं. माहिती का, धार्मिक ग्रंथामध्ये गंगाचं महात्म्य सांगितलेलं आहे. आता भगवत पुराणामध्ये काय सांगितलेलं आहे, गंगा सरस्वती शुद्धा यमुनाच महानदी, स्नान मात्रेन दुष्कृत सर्व नश्यंती तक्षणात. म्हणजे काय, तर गंगा, सरस्वती आणि यमुना या महान नद्यांमध्ये स्नान केल्याचे मनुष्याचे सर्व पाप तक्षणी नष्ट होतात. आता गरुड पुराणामध्ये काय सांगितलंय, गंगया सलिये यहा स्नानम कुर्यात विधी सप्त जन्मार्जित पापम तक्षणात नश्यंती. म्हणजे काय, तर जो श्रद्धेने गंगेच्या जलात स्नान करतो त्याचं सात जन्माचं पाप क्षणात नष्ट होतात. स्कंद पुराणामध्ये काय सांगितलेलं आहे, गंगा गीताच गायत्री गोविंदो गरुडध्वजः गायत्री गीता गंगाच स्वर्ग सोपान पद्धती. याचा अर्थ काय तर गंगा, भगवद्गीता, गायत्री मंत्र आणि भगवान विष्णू हे सर्व स्वर्गाच्या प्राप्तीसाठी मार्गदर्शक आहेत. घरात गंगा पूजनाचं फार महत्त्व आहे. घरात पवित्रता, सकारात्मकता, ऊर्जा वाढते. गंगाजलाच्या सात्विक स्पर्शाने वास्तूची पूर्ण शुद्धी होते. पितृदोष किंवा काही वंशपरंपरागत दोष असतील तर ते दूर होतात. गंगा मातेच्या पूजनाने संपूर्ण कुटुंबाला पुण्यलाभ होतो. घरात आनंद, शांती आणि आरोग्य आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरात जर गंगा आणली असेल तर साध्या पद्धतीने पूजा करा. एखाद्या ताम्हणात गंगेचं ठेवा, नाही तर मग चौरंगावर लाल कपडा पसरून थोडे तांदूळ ठेवून त्यावर गंगा ठेवा. गंगेचा हळद कुंकू सगळं लावून व्यवस्थित पूजन करा, फुलं वाहा आणि आर गंगेची आरती करा. गंगेची आरती झाल्यानंतर हा मंत्र म्हणा, ओम नमो देवी गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे शंकर मौली विहारिणी विमले निर्मलय स्वसरोवरे. याचा अर्थ काय तर हे गंगे माता, तू तिन्ही लोकांना तारणारी आहे. तू भगवान शंकराच्या जटामध्ये वास करणारी आहे. तुझे पवित्र स्वरूप आमच्या जीवनात प्रकट हो. ओम हिम गंगे नमहा. गंगे मातेच्या कृपेने संपूर्ण जग मंगलमय हो. हर हर गंगे, जय गंगे मा. ओम नमः शिवाय.